अंतर्गत राज्याचा महाधिवक्ता हे पद येत असतं. हे स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावे, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. पहिले महाधिवक्ता कोण होते? तर HM Seervai हे पहिले महाधिवक्ता होते. त्यांचा कार्यकाळ 1957 ते 1974 हा होता. महाधिवक्त्यांची नियुक्ती कोण करतं? तर महाधिवक्ता यांची नियुक्ती हे राज्यपाल हे महाधिवक्ता हे पदाची नियुक्ती करत असतात. पात्रता काय असते महाधिवक्ता पदाची? तर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांप्रमाणे किमान 10 वर्षे त्यांनी न्यायालयीन प्रॅक्टिस, न्यायिक पदाचा त्यांना 10 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. तोच व्यक्ती महाधिवक्ता बनू शकतो. कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर राज्यघटनेत तसं निश्चित ते केलेले नाही. राज्यपालांच्या मर्जीनुसार महाधिवक्ता हे आपल्या पदावरती कायम राहू शकतात. सामान्यतः मंत्रिमंडळ बदलल्यास महाधिवक्ता राजीनामा देतात. म्हणजे जोपर्यंत मंत्रिमंडळ हयात आहेत तोपर्यंत मंत्रिमंडळ महाधिवक्ता हे आपल्या पदावरती कायम राहतात. जर मंत्रिमंडळ बदलले तर तेही आपल्या पदाचा राजीनामा देतात. कर्तव्य अधिकार काय आहेत महाधिवक्त्याचे? तर कायदेशीर सल्ला देणे, मत देणे, राज्याच्या वतीने कोर्टातील प्रतिनिधित्व करणे हे महाधिवक्त्याचे प्रमुख कार्य असते. वेतन व भत्ते हे राज्यपालांच्या नुसार राज्यपाल ठरवतात की यांना वेतन किती द्यायचं, भत्ते काय द्यायचं हे राज्यपाल ठरवतात. राज्य विधिमंडळाच्या सदस्य हा महाधिवक्ता नसतो. आता ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. महाधिवक्ता हा राज्य विधिमंडळाचा कुठलाही सदस्य नसतो, पण त्याला विधानसभेत किंवा राज्यसभेत, विधान परिषदेत उपस्थित राहण्याचा आणि बोलण्याचा अधिकार आहे. फक्त त्यांना मतदानाचा अधिकार नाही आहे. ही अत्यंत महत्त्वाची माहिती होती. आज आपण स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना अत्यंत उपयुक्त अशी माहिती म्हणून महाराष्ट्र राज्याचे नवे महाधिवक्ता मिलिंद साठे यांची माहितीपर देणारा हा आजचा व्हिडिओ होता. महाधिवक्ता हे पदाची निवड कशी असते, कोण त्यांची निवड करते याची इत्यंभूत माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ होता. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच तुम्हाला नवीन नवीन स्पर्धा परीक्षांबद्दल माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकर लवकर पाहायला मिळतील. आपल्या चॅनलवरती आपण स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पण व्हिडिओ देत असतो, जसे की सरळ सेवा, तलाठी भरती, वनरक्षक भरती, शिक्षक भरती, ग्रामसेवक भरती अशा एक ना अनेक स्पर्धा परीक्षेच्या अंतर्गत आपण चालू घडामोडी अंतर्गत माहिती देणारे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण देत असतो. जसे क्रीडा स्पर्धा, खेळाडूंची कामगिरी, खेळाडूंची वैयक्तिक कामगिरी, तसेच स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना.